ह्या महाराष्ट्रात औरंगजेबाचं DNA घेऊन ज्यांनी जन्माला आलाय तो अबू आझमी यांनी 2 दिवसापूर्वी त्यांनी एक वक्तव्य केला होता की औरंगजेब हे क्रूर शासक नव्हता, तो अफगाणिस्तानापर्यंत त्यांचं राज्य होतं, हे सोन्याचं चिडिया होता म्हणून त्यांनी जे वाक्य केलं होतं त्याच्या निषेधात आम्ही आज छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाचे होते, आम्ही त्यांची तिरडी काढली होती. ज्या छत्रपती संभाजी महाराजांची 40 दिवस हाल हाल करून इथं महाराष्ट्रात त्यांना मारण्यात आलं, ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी स्वतःचा जीव दिला, अशा अशा ज्या औरंग्याची बाजू घेऊन या अबू आझमींनी त्यांनी त्यांची बाजू घेतली आहे, त्याच्या विरोधात आम्ही तिरडी आंदोलन केलं आहे. मी महाराष्ट्रातले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण अबू आझमी यांच्यावर गुन्हा दाखवून मोक्का अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करावी, नंतर त्यांचं पार्सल करून तुम्ही त्यांना पाकिस्तानात किंवा अफगाणिस्तानात पाठवावी. अन्यथा येणाऱ्या काळात जिथं जिथं अबू आझमी महाराष्ट्रात जातील तिथं तिथं आम्ही तमाम शिवप्रेमी गणमिकांनी त्यांच्या विरोधात आंदोलन करू.
याच्यापूर्वी देखील दोन महापुरुषांचा अपमान केला, राहुल सोलाटकर असू दे, ते राहुल सोलापूरकर असू दे किंवा ते गोरक्षण कोरटकर, त्यांचं काय?